नमस्कार. आता अर्जुनने प्रियाला नोटीस दिलेली असते. आता प्रिया घाबरलेली असते. प्रिया मनात म्हणते, अरे बापरे, याने तर मला नोटीस दिली आहे, मला तर कोर्टात हजर राहावं लागेल, पण मला कोर्टात जायचं नाहीये, काय करू मी? तिला काही समजत नसतं. ती म्हणते काहीतरी मला ड्रामा केलाच पाहिजे आणि मला कोर्टात नाही जायचंय, मला कोर्टात मी जाणारच नाही, नाहीतर हा अर्जुन मला उलटसुलट प्रश्न विचारेल आणि मला गोंधळून टाकेल आणि पटकन मी तोंडातून काही माझ्या बाहेर पडलं तर तो महिपत मला जिवंत सोडणार नाही. आणि त्यांना आता आश्रमामध्ये नेमका कोणता पुरावा भेटलाय ते सुद्धा मला माहीत नाही. म्हाताऱ्याला सुद्धा तो घेऊन गेला होता, नक्कीच काहीतरी हातात लागलं असणार, म्हणूनच त्याने मला ती नोटीस पाठवलेली आहे. आता प्रिया खूपच घाबरलेली असते. आता प्रिया म्हणते या म्हातारीचे कान भरते म्हणजे म्हातारीच अर्जुनला काहीतरी बोलेल, म्हणून लगेच प्रिया ही पूर्णा आजीकडे जाते आणि पूर्णा आजीला म्हणते, पूर्णा आजी अगं सांग ना अर्जुनला मला नाही जायचंय कोर्टात, माझी काही चूक नसताना मी का जाऊ कोर्टात, मी का जाऊ कोर्टामध्ये जाऊन मी का माझी साक्ष देऊ, अगं मी काहीच केलं नाहीये, याने मला का नोटीस पाठवली? पूर्णा आजी तू अर्जुनला सांग ना, तू जरा मूर्ख आहे का? हे ना सगळं त्याला सायली सांगते करायला. पूर्णा आजी ती सायली मला ना मुद्दाम त्रास देते, मी सुभेदारांची सून झालेली ना तिला बघवत नाहीये, त्यामुळे ती मुद्दाम मला त्रास देते, अर्जुनला सांगते मला त्रास द्यायला. तुला कळतंय ना पूर्णा आजी? पूर्णा आजी सायली कशी आहे तुला माहीत नाही, आश्रमामध्ये पण अशीच करायची ती आणि मधुभाऊ मिळून. हे मधुभाऊ तर चक्क मला उपाशी ठेवायचे आणि ही सायली तर मला पाणीसुद्धा प्यायला द्यायची नाही. अगं या दोघांनी माझ्या आश्रमामध्ये नुसते हलाल केले आहेत गं, असं म्हणत भामटी प्रिया रडण्याचं नाटक करते. प्लीज आतासुद्धा ती तसंच करते. मी आता सुभेदारांची सून झाली हे तिला बघवत नाही आहे, म्हणूनच ती आता इथे सुद्धा माझी हालाल करते. आता अर्जुनला सांगून ती मुद्दाम मला कोर्टात घेऊन जाते आणि कोर्टात साक्ष द्यायला सांगते. तिला ना मला सुद्धा जेलची हवा खायला पाठवायचं आहे त्या साक्षीबरोबर. ती हे सगळं मुद्दाम करते. पूर्णा आजी तू काहीतरी बोल ना, तू सांग ना अर्जुनला, नाहीतर ही घे ही नोटीस आहे ना तूच फाडून टाक, धर धर, असं म्हणून ती पूर्णा आजीच्या हातात देत असते. आता पूर्णा आजीवरती एकदम ती अशी रागवून दटावून बोलत असते आणि धावून जात असते. ते बघून कल्पनाला राग येतो. कल्पना येऊन प्रियाच्या कानाखाली वाजवते आणि म्हणते, अगं तू का एवढी घाबरतेस, तू काही केलं नाहीस ना, मग जा ना बिनधास्त कोर्टात, दे ना साक्ष, तुला साक्ष द्यायला काय प्रॉब्लेम आहे? तेव्हा आता प्रिया म्हणते, आई तसं नाही आहे, मला साक्ष द्यायला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण ही सायली ना हे सगळं मुद्दाम करते, हेच मी पूर्णा आजीला सांगते. प्रिया असं पूर्णा आजीचे कान भरत असताना तिथे अर्जुन आणि सायली येतात आणि अर्जुन टाळ्या वाजवतो, वा वा प्रिया वा, अगं स्वतः यातून पळण्यासाठी पळपुटेपणा करण्यासाठी काय मस्त मार्ग शोधून काढलायस, पूर्णा आजीचे कान भरतेस काय, पण त्याचा काही उपयोग होणार नाही, तुला कोर्टात यावं लागणार आहे म्हणजे यावं लागणार आहे, तू जर नाही आलीस ना तर मी तुला फरफटत घेऊन जाईल, हे गोष्ट लक्षात ठेव.
पूर्णा आजीचे कान भरून काही उपयोग होणार नाही. पूर्णा आजी मला काही अडवू शकत नाही, कारण पूर्णा आजीला माहीत आहे मी वकील कसा आहे, मी हा सत्याच्या बाजूने लढतो हे घरात माझ्या मॉम डॅडला, माझ्या आजीला सगळ्यांना माहीत आहे. तू कितीही त्यांचे कान भर तरी काहीही उपयोग होणार नाही. ते मला काहीही बोलू देत, पण ते कधीही माझ्या कामाच्या आड येत नाही. जे मी काही करतो ते योग्यच करतोय असा त्यांचा माझ्यावर पूर्ण विश्वास आहे आणि नेहमीच ते मला या बाबतीत पाठिंबा देतात आणि त्यांचा आशीर्वाद आहे. त्यामुळे तू पूर्णा आजीचे कितीही कान भरलेस ना तरी त्या त्याची काही त्याचा उपयोग होणार नाही. तेव्हा सायली म्हणते, तुला कोर्टात यावं लागणार आणि साक्ष द्यावी लागणार आहे प्रिया. आता प्रिया चांगलीच घाबरलेली असते, कारण पूर्णा आजी आणि कल्पनाने सुद्धा हात वर केलेले असतात. आता शेवटी प्रियाला कोर्टात जावंच लागणार आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.